आ आ आ धन्यवाद. आज गुरुपौर्णिमा आणि आजची गुरुपौर्णिमा ही व्यास गुरुपौर्णिमा म्हणून म्हणतात. म्हणजे व्यासांनी चालू केलेली ही आजची गुरुपौर्णिमा आणि ती परंपरा आपल्याकडे अजून गुरु शिष्यांची जी परंपरा आहे ती परंपरा आजपर्यंत अजून आपल्यासारखे भक्तजन आणि सगळे भजन मंडळी बरेचसे संगीतातले आणि गुरु शिष्याची परंपरा म्हणतात ती अजूनपर्यंत आपण टिकून ठेवली आहे. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. कारण जवळजवळ साडेचार वाजल्यापासून आपण पाच वाजल्यापासून हा कार्यक्रम आज कमीत कमी साडेनऊ वाजले, आता साडेनऊ वाजेपर्यंत आपण हा अखंडपणे चालू ठेवला आहे. आणि माझ्या मते आपण हा पहिलाच कार्यक्रम एवढा गुरुपौर्णिमेचा मोठा कार्यक्रम आज आपण साजरा केला. सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा देतोय. सगळ्यांनी मन लावून अशीच प्रगती करत राहा, कारण सगळेजण आज चांगले गायले, म्हणजे क्लासपेक्षा तरी बरेच जण चांगले गायले आहेत क्लासमधल्यापेक्षा. अशी सगळ्यांची प्रगती होत राहो अशी त्या गुरुदत्तांच्या प्रार्थना करतोय. आणि सांगायचा मुद्दा म्हणजे आज एकच तुमका सर्वांना सांगतो की आपण या भजन आणि नामस्मरण क्षेत्रामध्ये आहोत. कुठच्या पण क्षेत्रामध्ये आज आपण नाही. भजन क्षेत्र म्हणजे नामस्मरणाचं जे क्षेत्र आहे ते क्षेत्र खूप मोठं आहे आणि प्रत्येकाला ते भेटत नाही. बरेच जण प्रयत्न करतात पण कोणाला तेवढं साध्य होत नाही. आणि आज आपल्याला भगवंताच्या कृपेमुळे हे क्षेत्र आपल्याला भेटलं आहे आणि त्याचा आपण सदुपयोग करून आपल्याला जो जन्म दिला आहे, नरदेह जो आपल्याला भेटला आहे त्याचा आपण सार्थक करायचा आहे. कारण भजन हाच एक मार्ग आहे आपल्याला मुक्ती नेण्याचा. भजन हे नामस्मरण जे आहे ते नामस्मरणातच आपण पुढे जाणार आहोत. कशाला कोणाची कमतरता लागणार नाही. आणि दुसरं गोष्ट, भजनी बुवा मग तो पकवादक असू दे, चकवीवादक, भजनी बुवा असू दे, कोरस मंडळी असू दे, आपल्या आपला स्वभाव नम्र पाहिजे. गुरुबंधूबरोबर कसं वागायचं, गुरु भगिनीबरोबर कसं वागायचं, समाजामध्ये कसं वागायचं, जे आपल्यापेक्षा मोठे आहेत या भजन क्षेत्रामध्ये म्हणा, संगीत क्षेत्रामध्ये, कुठच्याही क्षेत्रामध्ये, कीर्तनकार असू दे, नाटककार असू दे, आजपासून एक लक्षात ठेवायचं की प्रत्येकाने जर नवीन जर कोण आपल्याला आपल्यासमोर एखादा भजनी बुवा आला किंवा कोरसवाला आला की नामांकित व्यक्ती आली जी समाजामध्ये प्रबोधन करते, समाजामध्ये भक्ती मार्गाचा जो प्रसार करतोय अशी व्यक्ती जी आपल्या ओळखीची पण आहे आणि ती आपल्या समोर आली तर कधी पण त्याचा चरण स्पर्श करायचा. आजपासून लक्षात ठेवा सगळ्यांनी. आपल्या गुरु आपल्या गुरुबंधूचे तुम्ही लोक आहात, गुरु भगिनी पण आहेत, त्याच्यामध्ये ज्येष्ठ जे कोण आहेत आपले, आपल्यापेक्षा कोण मोठा आहे, भले आपल्यापेक्षा वयाने लहान असेल पण आपल्या अगोदर जो आपल्याला शिक्षण घेतो आणि त्या भजन क्षेत्राचा आपला वारसा पुढे करतोय त्याच्या पण चरणाची आपण नतमस्तक व्हायचं, त्याचा पण आपण पाया पडायचं आणि पुढे चालायचं, एवढाच सांगतो आणि अभंगाला सुरुवात करूया. प म ग म प नी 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 प नि सा ग रे सा रे नि सा ध प म प ग म प नी आ आ आ आ सुखासाठी करीसी तळमळ, सुखासाठी करीसी तळमळ, सुखासाठी करीसी तळमळ, सुखासाठी करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू
उचला खुर्ची उचला ना.
सुखासाठी पम गम परिसा आ तरी तू मग अवघाची सुखरूप होशी, मग अवघाची सुखरूप होशी.
इकडे घेऊ ना खुर्ची. पुढे पण. ए मानाक सांगते का?
प प म प म प ध प नि ध प ध म प म ग सा ग म प प प प ग म प नि सा नि ध प ध म प ग म प प प म ग.
ए म्हणा.
बघा, सुख सुख जे आहे ना, सुख हे सुख कशामध्ये आहे ते आपण शोधलं पाहिजे. कारण आपण जे आता वावरतो, आता म्हणजे जे आपण समाजामध्ये वावरतो ना, ते भौतिक सुख आहे. आणि दुसरं सुख कुठचं आहे की जो माणूस नामस्मरणामध्ये आहे ते खरं सुख. पंढरपूरची वारी करतो, पंढरपूरला जातो, वारकरी सुखी जर कोण असेल तर वारकरी.
भजन क्षेत्रात आल्यानंतर दोन सुख आपण बघायची. एक, भजन करून नामस्मरण करून आपला जो ध्येय आहे हा सत्कर्मी लावायचा, मग तो सुखी. आणि दुसरा सुखी कोण? दिवस रात्र मेहनत करून काबाड कष्ट करून जो आपण पैसा कमवतो, गाडी बंगला हे ते, त्याला एक भौतिक सुख म्हणतात. म्हणजे तो मग काय, तो म्हणतो मी सुखी आहे, पण तो सुखी नाही. मग सुखी कोण? कारण जो चौऱ्याऐंशी दशलक्ष योनीचा फेरा पूर्ण करून जो डायरेक्ट मुक्तीला जाणार तो खरा सुखी. परत त्याका डायरेक्ट मानव देह आहे. म्हणून भौतिक सुखात राहायचं नाही, प्रपंच साधून परमार्थ करायचा, नक्की करायचा, पण जोड कशाची पाहिजे? नामस्मरणाची. म्हणून म्हणतो मग अवघाची सुखरूप होसी,
मग अवघाची सुखरूप होसी, मग अवघाची सुखरूप होसी.
जन्मोजन्मीचे दुःख विसरसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी.
जन्मोजन्मीचे दुःख विसरसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी.
म्हणून म्हटलं पंढरपूर गेल्यानंतर काय सुख मिळणार? जन्मोजन्मीचं दुःख नाही होणार. भगवंताचं नामस्मरण केल्यानंतर काय होणार? जन्मोजन्मीचे दुःख. जो भजन कीर्तन नामस्मरण त्याला कसल्याची बाधा येणार? उदाहरणार्थ आपलं अजय समोर बसला, केवढा मोठा ऍक्सिडेंट झाला बघा, तरी त्याच्यातून आज भजनात आला होता. ही ताकद ना परमेश्वराचा कुठेतरी भगवंताचं नामस्मरण करतो याच्यात. जन्मोजन्मीचे दुःख विसरसी,
जन्मोजन्मीचे दुःख विसरसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी.
सुखासाठी करीती तळमळ, सुखासाठी करीती तळमळ, तरी
तू पंढरीची
चंद्रभागे करिता एक स्नान, चंद्रभागे करिता एक स्नान, चंद्र
चंद्रभागे करिता एक स्नान, चंद्रभागे करिता एक स्नान.
माहिती आहे राजकडे. आ आ आ आ सारे ग प ग रे सारे ग प ध ध प सा ध प ध प ग ध प आ आ
चंद्रभागे करिता एक स्नान, चंद्रभागे करिता एक स्नान.
आ आ
चंद्रभागे करिता एक स्नान, चंद्रभागे करिता एक स्नान.
चंद्र
चंद्रभागे करिता एक स्नान, चंद्रभागे करिता एक स्नान.
तुझे दोष जाती रानो माळ, तुझे दोष जाती रानो माळ.
तुझे दोष जाती रानमाळ, तुझे दोष जाती रानमाळ.
सुखासाठी करीती तळमळ, सुखासाठी करीती तळमळ तरी तू नामा म्हणे उपमा काय द्यावी, नामा म्हणे उपमा काय द्यावी.
रील्स बनव ना, रील्स बनव चांगली.
माझो फोटो बिटो टाका भुतू.
जेव्हा चंद्रभागा होती ना, जेव्हा गोदावरी नाही होती, गंगा नाही होती, जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती कोण? चंद्रभागा. चंद्रभागा निर्माण करून पण चंद्रभागा जी निर्माण झाली ती पण भरपूर मोठी स्टोरी आहे.
वाटला
कधी वेळ मिळाला तर नक्की सांगा चंद्रभागा कशी निर्माण, कशी वळसा दिली आणि चंद्रभागेत, आणि मग ती चंद्राच्या आकारात झाली म्हणून चंद्रभागा झाली.
एकदम दोषी एकदम गळ लागणार.
आणि त्या नदीमध्ये स्नान केल्यानंतर पंढरपूर गेल्यानंतर पहिला स्नान चंद्रभागेत करायचं. संत काय सांगतात, चंद्रभागे करिता येतं स्नान तुझे दोष पळती रानवा. म्हणजे जे आपले षडरिपू आहेत, जे आपल्यामध्ये पाप असत, षडरिपूची षडरिपू माहिती आहेत ना, काम क्रोध मद मत्सर लोभ माया, हे पळून जाणार. हे पहिले आधी जो कलाकार असा कुठच्याही क्षेत्रातला त्याच्यावर पहिली मात हवी. म्हणजे माका भरपूर येता, माझ्यासारखं बुवा कोण नाही, काय बरोबर, मी असो मी तसो, माझ्या एवढा कोणा भजन करून जमणार नाही, त्याका खाऊन टाकलं शाप बसलं याने, ही पहिली आधी आपल्याकडनं जाऊ काय. आणि सध्या भजन करताना पण हे गोष्टी सगळ्यांनी आज सांगायला ठेवते, जिथे जिथे तुम्ही भजन करणार, जिथे जिथे तुम्ही भजन करणार वाईस तरी ह्या अभंगाचा तरी अर्थ सांगण्याचा प्रयत्न प्रत्येकाने करायचा, कारण ही समाजात गरज आहे. आता बरेच जण सगळे गायन करतात आणि एवढे गायन करतात की त्यांना वाटतं की आपण भरपूर कोणतरी मोठे पंडित झालो. असं नाही की आपण आपलं एक लक्षात घ्या की तुम्ही सगळेजण जे आता भजनी बुवा असतात, जे भजन शिका केला, सगळे भजनी बुवा होत नाही, बरोबर ना? सगळे भजनी बुवा होतात का? नाही होत. मग आपण एक लक्षात ठेवा की आपल्या गावामध्ये शंभर दोनशे माणसं असतात, प्रत्येकाच्या गावामध्ये शंभर दोनशे माणसं असतात, आणि भगवंतान दोन ते चारच जणांका बुवा का बनवलं, तो विचार प्रत्येकाने तुम्ही करा सगळ्यांनी. ह्या क्षेत्रात आपल्या का आणला? आता आमच्या गावात बरेच जण बरेच जातात, शंभर दीडशे माणसं, बरोबर की नाही? पण ह्योच तबलजी का बनलो? म्हणजे कुठेतरी देवान तो आपल्यासाठी आपल्या त्या गोष्टीसाठी निर्माण केला ना, आणि त्या कलेशी कलेशी आपण प्रामाणिक राहायचं. कुठचीही कला असली, तबलजी असली, कारण बरेच जणांका बनवूक नाही ना, भजनी बुवा बरेच जण बनले नाही. ही वारसा जो जपण्यासाठी भगवंताने एका विशिष्ट माणसाची गरज, म्हणजे विशिष्ट माणसाने निर्माण केला ना की त्याच्याकडून त्या काम होत आहे, म्हणून प्रत्येकानं त्या कलेशी प्रामाणिक राहायचं. आणि परत परत सांगते की प्रत्येकानं नम्र राहायचा, प्रत्येकानं नम्रपणे तो आपण अंगीकार केला पाहिजे. कोण जरी दिसला याच्या पुढे आपल्या क्लासमध्ये पण कोण आले, मोठी व्यक्ती आली, उभं राहून आपण त्याच्यात नमस्कार करायचा. मग तो बाहेर काय पण करीत असा, काय काय बोलव कसे असत, काय काय वाजपी बुवा बरोबर ही व्यसनाधीन झालेले असत, तो त्यांचा विषय आहे. पण समाज प्रबोधन करतात चांगला नाही, आपल्यापेक्षा कोणतरी चांगलं समाजात प्रबोधन करतात, आपण त्याचे ते गुण सोडून द्यायचे, त्याच्या कलेसाठी त्याच्या आपण पाया पडायचा. म्हणून काय म्हटलंय, नामा म्हणे उपमा काय द्यावी,
नामा म्हणे उपमा काय द्यावी, नामा म्हणे उपमा काय द्यावी.
नि ध प ध म प म ग सा ग म प ग म प नि प म ग म प सा नि प म म म ग प म. आ आ आ आ नामा आ सावकाश बघ रे. आ मधुगम सा नि प म म म ग सा ग नि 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 सा सा ग म प ग म प नि प म ग म प सा नि प म ग आ आ माईक पुढे घे.
तू लावतो ना.
आ
लय मोठं झालो व्हिडिओ, युट्यूबला टाकतलय.
नामा म्हणे उपमा काय द्यावी,
नामा म्हणे उपमा काय द्यावी.
आ आ आ
आ
नामा अवतार माझ्या विठ्ठलाची पीडा घ्यावी, माझ्या नामा म्हणे उपमा काय द्यावी, नामा म्हणे उपमा द्यावी.
समीर बुवा.
नामा म्हणे उपमा काय द्यावी. सेजल आहे ना सेजल?
दा तुला एवढं का वरती?
दिव्या दिव्या गावकर. नामा म्हण सुखासाठी करीसी तळमळ, सुखासाठी करीसी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ.